नमस्कार सर्वांचे, चला तर पाहूया मराठी म्हणी. पहिली म्हण आहे, लग्नाला गेली आणि बारशाला आली. या म्हणीचा अर्थ असा, अतिसंथगतीने चालणारी स्त्री. पुढील म्हण आहे, लग्नाला 20 आणि वाजंत्र्याला 30. या म्हणीचा अर्थ असा, मुख्य कार्यापेक्षा गौण कार्यासाठी अधिक खर्च. पुढील म्हण आहे, लकडी वाचून मकडी वळत नाही. म्हणजेच दाखविल्याशिवाय कोणी ऐकत नाही. पुढील म्हण आहे, लबाडाचे आमंत्रण जेवल्यावर खरे. या म्हणीचा अर्थ असा, लबाड माणसाने घेतलेली हमी काम झाल्यावरच खरी समजावी. पुढील म्हण आहे, लहानाचे लहानच सोयरे. या म्हणीचा अर्थ असा, प्रत्येकाची मिळकत त्याच्या कुवतीप्रमाणे असते. पुढील म्हण आहे, लहान तोंडी मोठा घास. या म्हणीचा अर्थ असा होतो, आपल्या योग्यतेपेक्षा अधिक भार अंगावर घेणे. पुढील म्हण आहे, लहानपणी विद्या गेली तरुणपणी फळा आली. म्हणजेच लहानपणी घेतलेल्या शिक्षणाचा तरुणपणी लाभ होतो. पुढील म्हण आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. या म्हणीचा अर्थ असा, ज्यातून आर्थिक लाभ नाही असे काम करणे. पुढील म्हण आहे, लाज नाही मना कोणी काही म्हणा. म्हणजेच निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करत नाही. पुढील म्हण आहे, लाथ मारीन तिथं पाणी काढीन. <clears throat> या म्हणीचा अर्थ असा, स्वतःच्या बळावर काम करण्याचा आत्मविश्वास. पुढील म्हण आहे, लात बुक्की भाकर सुकी. या म्हणीचा अर्थ असा, सर्व प्रकारांनी छळ होणे. पुढील म्हण आहे, लांडगा आला भेटीला कुत्रा गेला गावाला. या म्हणीचा अर्थ असा, पाहुण्याची परस्पर बोळवण करणे. पुढील म्हण आहे, लाडे लाडे केले वेडे. या म्हणीचा अर्थ असा होतो विद्यार्थ्यांनो, अतिलाडामुळे मूल बिघडते. पुढील म्हण अशी आहे, लाभ ना नफा रिकामा थका.
या म्हणीचा अर्थ असा, ज्यात लाभ नाही अशी व्यर्थ खटपट. पुढील म्हण आहे, लाभालाभो जयाजयो. या म्हणीचा अर्थ असा, सुख दुःख जय पराजय ही सर्व आयुष्यात एकामागून एक येत असतातच. पुढील म्हण आहे, लाथ सोसते पण बात नाही सोसत. या म्हणीचा अर्थ असा, मार सहन करता येतो पण टोचून बोललेले सहन होत नाही. पुढील म्हण आहे, लागो भागो दिवाळी. या म्हणीचा अर्थ असा, परिणामाविषयी बेफिकीर राहून आपल्या चैन विलासात खंड न पडू देणारी व्यक्ती. पुढील म्हण आहे, लाखोश्री आणि भिकेश्री एकच. या म्हणीचा अर्थ असा, मृत्यू हा सर्वांना समान न्याय देतो. पुढील म्हण आहे, लेकी बोले सुने लागे. या म्हणीचा अर्थ असा, एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. पुढील म्हण आहे, लेजे दान की दिजे प्राण. या म्हणीचा अर्थ असा, शरण किंवा मरण पत्करणे. पुढील म्हण आहे, लेक म्हणून खाणार बाप म्हणून कोण देणार. या म्हणीचा अर्थ असा, प्रसंगी लीनता धरली तर सारे मिळते पण दंडेलीने काहीच साध्य होत नाही. पुढील म्हण, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. या म्हणीचा अर्थ असा, स्वतः आचरण न करता दुसऱ्यांना उपदेश करणे. पुढील म्हण, लोकाले सांगे अन कुपाले वांगे. या म्हणीचा अर्थ असा, ढोंगी मनुष्य. पुढील म्हण, लोकांची मरकी वैद्याची हरकी. या म्हणीचा अर्थ असा, दुसऱ्याला जे दुःखदायक ते इतरांना सुखदायक. पुढील म्हण, लोभ लोभ लचकला आणि डोळा पिचकला. या म्हणीचा अर्थ असा, कोणाविषयी प्रेम कमी झाले की त्याचे दोष दिसू लागतात.
पुढील म्हण, लोभी धनी सज्जनाला अवमानी. या म्हणीचा अर्थ असा, लोभी माणसाला स्वतःच्या स्वार्थाशिवाय काहीच दिसत नाही. तर विद्यार्थ्यांनो, कशा वाटल्या या म्हणी? तुम्हाला जर ह्या म्हणी महत्त्वाच्या वाटत असतील, ह्या म्हणी तर मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेल्या म्हणी आहेत TCS आणि IBPS पॅटर्ननुसार. जर तुम्हाला आणखीन अशा म्हणी पाहायच्या असतील तर RG academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा व ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.